एकदा एका राजाने एका सुंदर वीणावादकांना आपल्या राजकारभारामध्ये बोलवलं आणि सांगितलं, वीणावादन करा. राज्यामध्ये बोलवून सुंदर वीणावादन करायला लावलं. त्यांनी अत्यंत अप्रतिम अशा प्रकारच्या वीणावादन केल्यानंतर सगळ्यांनी त्यांचा खूप गौरव केला. राजांनी त्यांना भरपूर द्रव्य दिले, भरपूर धन दिलं. लक्ष आहे ना, धन दिले, द्रव्य दिले, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंनी त्यांना सराहीन सराहना करून त्यांना भरपूर सगळ्या प्रकारे प्रसन्न करून विदा केले. वीणावादन करणारे ते कलाकार महाराज निघाले. अत्यंत सुंदर अप्रतिम वीणावादन करणारे ते महाराज आपला सगळा संग्रह घेऊन निघाले. रस्त्याने जाता जाता एका चोराने लुटलं. चोराने लुटत असताना त्या वीणावादक करणाऱ्यांनी एक प्रार्थना केली, माझ्याजवळचं जेही काही आहे सगळं घ्या, धन घ्या, संपत्ती घ्या, हे द्रव्य घ्या, सोनं नाणं सगळं घ्या, पण महाराज एक विनंती आहे, ही माझी वीणा घेऊ नका, कारण ही माझी वीणा नाहीये, हा माझा आनंद आहे. चोरांना विचारलं, तुम्हाला वीणा वाजवता येते का? म्हणे नाही. ठीक आहे, वीणा तो उसी की है जो बजाना जानता है, वीणा तो उसी की है जो बजाना जानता है, जीवन तो उसी का है जो जीना जानता है. अनेको लोकांसाठी जीवन संघर्ष आहे, पण ज्यांनी आपल्या जीवनाला जाणलं त्यांच्या जीवनासाठी तर हा जीवन उत्सव आहे. उत्सव, प्रत्येक क्षणी उत्सव आहे, प्रत्येक क्षणी उत्सव आहे. ते दुखी होत नाही असं नाही, ते क्रोधी होत नाही असं नाही, त्यांना क्रोध लोभ मोह सतवत नाही अशातला भाग नाही, पण सदैव ते लोभ मोह क्रोधामध्ये फिरत नाही. मग एक क्षणार्धासाठी ते असतं की एक काम करा, तुम्ही ती वीणा वादन करा, आम्हालाही ऐकवा. त्या कलाकारांनी अशी सुंदर वीणा वादन केली, अशी सुंदर वीणा वादन केली की त्या चोरांनी त्याच्याजवळचं जे लुटलं ते तर त्याला दिलंच दिलं, अजून आजूबाजूने जे लुटून आणलं होतं तेही त्याला उपहार म्हणून दिलं. वाह वाह, घ्या, हेही घेऊन घ्या, वाह. याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ हा आहे की आपण आनंद गमावतो, कारण आपल्याला असं वाटतं आनंद गेल्यानंतर आपल्याकडे वस्तू तर आहे ना किमान. जीवनात सगळं गेलं ना, आनंद कायम असेल तर या सगळ्या गोष्टी येतील, पण जीवनामध्ये सर्व आहे पण ती आनंद एक तृप्ती, ती तृप्ती भाव नसेल तर. गोपाल कृष्ण भगवान असा सुंदर वीणा वादन केला, ती वीणा नाही ते तर जीवन आहे. तन तंबूरा तार मन, तन तंबूरा तार मन, तो तार ज्या वेळेला छेडल्या जातो त्यावेळेला हे फिरणारं मन आपोआप जागेवर येऊन बसतं. बरोबर ना? आपल्याकरता दिसत असेल हे वाद्य, हे वाद्य आपल्याला ज्याला वाद्य वाजवता येत नाही त्याच्यासाठी हे मोठं काही नसेल, पण ज्याला ते वाद्य वाजवता येतं अथवा त्याच्यात रुची आहे त्याच्यासाठी ते साधन नाहीये, ते सर्वस्व आहे, सर्वस्व.
तो आनंद आहे, आनंद. जीवन त्या वीण्याप्रमाणे आहे, जीवन वीणा आहे.
तन तंबूरा तार मन अद्भुत है ये सा, हरि के कर से बज रही हरि की है आवाज़। तन के तंबूरे में दो, तन के तंबूरे में दो, सांसों के तार बोलो जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम, जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम. तन के तंबूरे में दो, तन के तंबूरे में दो, सांसों के तार बोलो जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम, जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम.
हात उठाते हुए ताली बजा.
अब तो इस तन के मंदिर में प्रभु का हुआ बसेरा, प्रभु का हुआ बसेरा. मगन हुआ मन मेरा छोटा जन्म जन्म का फेरा, जन्म जन्म का फेरा. मन की मुरलियों में, मन की मुरलियों में, मन की मुरलियों में सुर का सिंगार बोलो जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम, जय सिया राम राम, जय राधे श्याम श्याम. लगन लगी लीलाधारी से जगीर जगमग ज्योति, जगीर जगमग ज्योति. राम नाम का हीरा पाया, श्याम नाम का मोती, श्याम नाम का मोती. प्यासी दो अखियों में, प्यासी दो अखियों में, प्यासी दो अखियों में, प्यासी दो अखियों में आंसुओं के धार बोलो.
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राम.
श्री राम श्री राम.